परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन आठ जून. काय वाचावे आणि काय वाचू नये. वाचनाने माणूस सुशिक्षित होतो, तसे त्याने सुसंस्कृत देखील व्हावे. वाचन नेमके कसे असावे? अतिवाचन नसावे, नाहीतर शब्दजालम महारण्यम चित्तभ्रमणकारकम असे होण्याची शक्यता असते. काय वाचावे आणि काय वाचू नये याबद्दल देखील आपण जागृत आणि दक्ष असायला हवे. ज्या वाचनामुळे सहज निष्काम प्रेमाला, विश्वासाला, श्रद्धेला छेद जाईल असे वाचन करू नये. मग ते वाचन बौद्धिकदृष्ट्या कितीही आकर्षक असले तरी देखील. कारण अशा प्रकारे श्रद्धा उडवणारे वाङ्मय वाचून विशेष लाभ तर होत नाहीच, उलट वाचणाऱ्याचे नुकसानच होते. प्रसिद्ध लेखक बर्ट्रंड रसल यांचे नाव आपण सर्वांनी ऐकलेले असेल. त्यांना आयुष्य देखील भरपूर मिळाले. त्यांचे सर्व आयुष्य असे सांगण्यात गेले की भोगासक्त जीवन असावे. मानवी जीवनामध्ये भोग हीच गोष्ट सत्य आहे, कारण ती लगेच आनंद देते, समाधान देते. भोगासारखी सत्य गोष्ट टाळून किंवा बाजूला सारून इतर तत्वज्ञानामध्ये म्हणजे परमात्मा, देव, ईश्वर या काल्पनिक गोष्टींमध्ये आपण निष्कारण रमण्याचे कारण नाही. पण पुढे अत्यंत वृद्धापकाळामध्ये त्यांनी वारंवार असे उद्गार काढले की ज्या भोगांना मी सर्वस्व मानत होतो ते भोग आता चिंतन करून देखील वृत्तींवर तितके आरूढ होत नाहीत. त्यांच्या चिंतनाने देखील त्या भोगांमध्ये उत्कटता वाटेनाशी झाली आहे. आता या वयात शरीर ते भोग भोगायला सक्षम राहिलेले नाही. त्यामुळे ज्या भोगयुक्त जीवनाचा पुरस्कार मी जन्मभर केला, त्याकरिता व्याख्याने दिली, पुस्तके लिहिली, त्या सर्व गोष्टी स्वप्नवत भासमान होत्या की काय, असा मला प्रश्न पडला आहे. स्वामी माधवनाथ हे उदाहरण सांगून पुढे म्हणत, रसेलना वयाच्या नव्वदीनंतर त्यांच्या गतजीवनाबद्दल व विचारांबद्दल संदेह निर्माण झाला. साठ सत्तर वर्षे रसेलने युरोप गाजवला. कितीतरी पिढ्या गेल्या असतील की ज्यांनी रसेलचे तत्त्वज्ञान स्वीकारले, त्यांच्या तत्त्वज्ञानाप्रमाणे आपली आयुष्ये वेचली.
ज्याने हे तत्त्वज्ञान मांडले तो जर अखेरीस असा डळमळीत झाला असेल तर ज्या हजारो व्यक्तींनी रसेलच्या तत्त्वज्ञानावर आपली जीवनधारा घालवली त्यांनी काय करायचे? म्हणून ज्यांनी आपले जीवन धन्य केलेले आहे याची आपल्याला खात्री आहे, ज्यांचे जीवन कृतार्थ आहे याविषयी आपल्या मनात शंका नाही, अशा सत्पुरुषांचे वाङ्मय वाचावे. ग्रंथाची व्याख्या करताना समर्थ म्हणतात, जेणे भवबंध तुटे, जेणे भवसिंधू आटे, जेणे भगवंत प्रगटे, या नाव ग्रंथ. आपण आपल्या जीवनाच्या विकासाबद्दल निश्चित जागृत राहावे. लेखकांच्या दृष्टीने त्यांचे बौद्धिक खेळ चालूच राहणार, पण चुकीच्या तत्त्वज्ञानाला बळी पडल्यास आपले आयुष्य मात्र व्यर्थ जाऊ शकते. आपल्या डोळ्यांसमोर आपण नेहमी शाश्वत ठेवावे. समर्थ म्हणतात, बरा निश्चयो शाश्वताचा करावा. ज्ञानेश्वरी वाचावी. Dnyaneshwar maharaj म्हणतात, तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघडा ऐका. तर Tukaram maharaj आपल्याला भरवसा देतात, चाल मागे नको पाहू, तुझ जमान आम्ही आहो. उपनिषदे आहेत, गीता आहे, ब्रह्मसूत्रे आहेत, ज्ञानेश्वरी, दासबोध, तुकोबांची गाथा, एकनाथी भागवत, हरिपाठ, मनाचे श्लोक आहेत. हे वाङ्मय आहे ना वाचण्यासाठी. हे वाङ्मय चांगल्या विचारांना प्रवृत्त करणारे आहे. हे वाङ्मय वाचून आपण आपले जीवन धन्य करून घेऊयात. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.